श्री स्वामी समर्थ व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज सर्वच जण, खूप सारे जण स्वामी सेवेमध्ये आले आहेत. त्यांचं खूप परमभाग्यच म्हणायला हवे ना, कारण स्वामी सेवेमध्ये असं कोणी नाही येत, ज्याचं भाग्य असतं तो स्वामी सेवेत येतो आणि स्वामी त्यांच्याकडूनच सेवा करून घेतात. एक महत्त्वाचं वाक्य सांगते, ते सर्वांनी लक्षात ठेवा. जीवनामध्ये सामर्थ्यवान बनायचं असेल, जीवनामध्ये सामर्थ्यवान बनायचं असेल तर त्यांना समर्थांची भक्ती केलीच पाहिजे. त्या लोकांनी समर्थांची भक्ती केलीच पाहिजे. त्यांना स्वामी समर्थांची शक्ती किंवा स्वामींचे अनुभव घ्यायचा असेल तर त्यांनी आपल्या घरामध्ये रोज सकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा फक्त आणि फक्त देव्हाऱ्याजवळ बसून मनामध्ये कोणते वाईट विचार न करता स्वामींचं नाव घ्यायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ या मंत्रातून इतकी ऊर्जा भेटते, एवढी ताकद मिळते, आपल्याला एक मानसिक बळ आपलं स्ट्रॉंग होतं. कशाला दुःख आले तर याच्याजवळ जाऊ का आणि त्याच्याजवळ जाऊ का, आणि हा माझा फोन उचलत नाही, हा माझ्याशी बोलत नाही. अहो, हे सर्व सोडा. एक वेळेस स्वामी भक्तीमध्ये आल्यानंतर तुमचे दुःखसुद्धा स्वामी स्वीकारतात, तुमचे सुखसुद्धा स्वामी स्वीकारतात. तुमचे दुःखात तुम्ही रडला स्वामीजवळ तर स्वामीसुद्धा त्यातून तुम्हाला तारतात. काय सांगू मी स्वामींविषयी, काय बोलू मी स्वामींविषयी. स्वामींची महिमा अगाध आहे. ज्यांना ज्यांनी अनुभव घेतला त्यांचं आयुष्य तारलं आहे. ते म्हणतात ना, ज्यांनी स्वामींचे पाय धरले त्यांना कोणाचे पाय धरायची गरज नाही पडत. हे अगदी खरोखरच आहे. मी माझ्यावरून सांगते, माझं स्वामी सेवेत येण्या अगोदरचं आयुष्य आणि स्वामी सेवेत आल्यानंतरचं आयुष्य पूर्णपणे चेंज झालं आहे. स्वामी सेवेत येण्या अगोदर मला खूप म्हणजे खूप असा त्रास होता, त्रास फायनान्शियल जे सगळं संकट, खूप असे त्रास होता. जेव्हापासून मी स्वामी सेवेत आले तर तुम्हाला सांगू का, पूर्ण आयुष्यच बदलून गेलं. आता थोडंही दुःख किंवा थोडंही संकट आले तर स्वामींजवळ जाते आणि स्वामींना एवढंच सांगते की तुम्ही आहात, तुम्ही तारणार आहात आणि तुम्ही तारणारच हा मला विश्वास आहे. तुम्हीच मला या संकटातून बाहेर काढणार, तुम्हीच मला मार्ग दाखवणार. एवढंच मी स्वामींजवळ बोलते आणि मुजरा करते. अहो, लोकांना सांगण्यापेक्षा स्वामींजवळ सांगलेलं कधीही उत्तमच असतं.
स्वामी हे आपल्याला उत्तर देताच आपल्या प्रश्नांचं. फक्त तुम्ही त्यांना एक वेळेस त्यांच्यासोबत बोला, त्यांच्यासोबत त्यांना सांगा तुमचे दुःख, ते बरोबर त्यावर तुम्हाला मार्ग नक्की काढतील. कारण हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे. तुम्ही जेव्हाही खचून जाणार किंवा तुम्ही तुम्हाला सर्व संपल्यासारखं वाटेल, कुठे मार्ग मिळत नसणार, तेव्हा स्वामींचं फक्त तारक मंत्राचं हे लक्षात ठेवायचं. ते कोणतं? निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. तर एवढं जरी आपण ऐकलं तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपल्या सभोवताली किंवा आपल्या आजूबाजूला स्वामींचं एक दिव्य चक्र आहे आणि ते आपल्याला प्रोटेक्ट करत आहे. स्वामी सेवे सेवेत आल्यानंतर कोणतीही अशक्य गोष्ट राहत नाही, सर्व गोष्टी शक्यच होतात. फक्त वेळ लागतो आणि योग्य वेळ आल्याशिवाय त्या गोष्टीही शक्य होत नाही, हे पण लक्षात ठेवावे. तर लोकांचं कसं असतं, मी तर आता पंधरा दिवस होत नाही तोपर्यंत ते स्वामींसेवेत येतात. स्वामींजवळ सांगतात, हां माझं माझं हे हे काम आहे, तुम्ही पूर्ण करा, मग मी सेवा करेल. अहो तुम्ही आधी सेवा करा, मग स्वामी तुमचं काम पूर्ण करतील ना. तो ब्रह्मांडाचा चालक मालक आहे. त्यांना तुम्ही असं म्हणणार की स्वामी तुम्ही माझं काम पूर्ण करा तेव्हा मी सेवा करणार. नाही हो, आधी मी सेवा करते स्वामी, मग तुम्ही माझं काम नक्की पूर्ण करा. आणि आपले स्वामी कधीही कोणत्याही सेवेकऱ्याला, कोणत्याही भक्ताला रिकामे हाती ठेवत नाही. जे केलेली त्यांची थोडीशीही सेवा का असेना, श्री स्वामी समर्थ इतकं जरी बोललं कोणी, ते त्यांची सेवा होते. त्यांचं ते हिशोब स्वामी त्यांना परतफेड करतात. फक्त योग्य वेळ आल्यानंतरच त्याचं फळ मिळत असतं. स्वामींची ताकद फार वेगळी आहे आणि त्यांच्या त्यांच्या सेवेचीही ताकद तेवढीच प्रभावी आहे. एकंदरीत सांगायला गेलं तर स्वामी सेवेची किंवा स्वामी नामाची एवढी ताकद असते की ते आपल्या जीवनाचं कल्याण केल्याशिवाय राहत नाही. सर्वांना हात जोडून इतकंच सांगते की तुमच्या आयुष्यात जे काही दुःख असतील, जे काही संकट असतील, तुम्ही अजून सेवेकरी नसाल किंवा तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल, हा व्हिडिओ बघल्यानंतर तुम्हाला वाटलं आपण सेवा करावी, तर मी सगळ्यांना हात जोडून इतकंच सांगते की तुम्ही फक्त आणि फक्त नामस्मरण करा. अहो नामस्मरणाने आयुष्य बदलून जातं. असे कित्येक सेवेकरी आहेत, त्यांना स्वामींनी त्यांना नामस्मरणच करत होते फक्त ते स्वामींचं, तेव्हाच स्वामींनी त्यांना अनुभवसुद्धा दिलेले आहे, खूप साक्षात्कारसुद्धा दिलेले आहे. स्वा स्वामी नेहमी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. खरंच स्वामी आपल्यामध्ये आपल्यामध्ये वास करतात. फक्त त्यांना ओळखण्याची आपल्यात ताकद असली पाहिजे, आपली भक्ती तेवढी प्रबळ असली पाहिजे, त्यांचा त्यांच्यावरचा विश्वास तेवढा घट्ट असलेला पाहिजे. अक्कलकोटमध्ये जेव्हा स्वामी वास करत होते तेव्हा स्वामींनी अनेक अशा लीला केल्या, अनेक असे चमत्कार घडून आणले आणि आतासुद्धा स्वामी आपल्या सेवेकऱ्यांच्या जीवनांमध्ये असे चमत्कार आणि असे अनुभव नक्की घडून आणतात. जीवनामध्ये आल्यानंतर आपण गुरु करत असतो, तर तुम्हाला मी स्वाभिमानाने सांगेल आणि खूप आत्मविश्वासाने सांगेल, कोणाला गुरु करण्यापेक्षा तुम्ही आपल्या स्वामी महाराजांना गुरु करा, कारण त्यांना गुरु केल्यानंतर आपलं आयुष्यच बदलून जातं. तुम्ही करून बघा, कारण स्वामी समर्थ महाराजांची एवढी ताकद आहे तेवढी जगाच्या पाठीवर कोणाची ताकद नाही आहे. जगाचे चालक मालक पालक आहे ते, एवढं ब्रह्मांड चालवतात ते, म्हणून तर त्यांना ब्रह्मांड नायक म्हणतात. प्र कित्येक सी स्त्रिया आहे की त्यांना खूप डिप्रेशन आहे, त्यांना खूप मानसिक शारीरिक त्रास आहे, पत्नी पत्नीचा पतीचा सासू सासऱ्यांचा त्रास, खूप असं मानसिक टॉर्चर आहे. तर त्यांना एकच सांगू इच्छिते की एका शांत ठिकाणी बसा आणि स्वामी महाराजांना चा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर ठेवा आणि तिथं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणा. नक्कीच स्वामी समर्थ महाराज तुमच्या आ तुमच्या आयुष्यात ते आलेलं संकट नक्कीच निवारतील, हा माझा विश्वास आहे. तुम्हाला विश्वास करून मी सांगते आहे. मला इतकं सांगू इच्छिते की माझा नवरासुद्धा पूर्णपणे नास्तिक होता, पण स्वामींनी त्याला अस्तिक केलं, म्हणजे स्वामींनी त्यांच्या सेवेमध्ये त्यांना जोडून घेतलं. हीच तर मोठी स्वामी कृपा आहे ना, याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे. माझ्या सर्व स्त्रियांना सांगते, तुम्हाला कोणताही त्रास असो तुम्ही स्वामींना आठवा, त्यांचं भजन करा, म्हणजे त्यांचं नामस्मरण करा, की स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील आणि त्या संकटातून दूर करतील. अजून एक वेळेस सांगते की आयुष्यात एक तरी गुरु पाहिजे आणि गुरु नक्की स्वामी समर्थांना बनवा, आयुष्य बदलेल तुमचं, ही मी शाश्वती तुम्हाला देते. अहो, स्वामी सेवेत आल्यावर कोणते ग्रहण, कोणती कुंडलीतला काय काहीही असो, आपलं चांगलंच होतं. त्यामुळे नक्कीच स्वामी सेवा करा. मी स्वामीचरणी हीच प्रार्थना करते की स्वामी महाराज सर्वांकडून तुमची सेवा घडून घ्या आणि सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करा. जी मी तुम्हाला माहिती सांगितली, छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत सांगितली, ती सर्व मी स्वामींच्या चरणी मी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.